आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
खासदाराचं काम काय? त्यांच्या विशिष्ट माणसांना आम्हाला दहा टक्क्याची मागणी केली. अहो, जॅक द्यायचं काम कार्यकर्ता आहे, त्यांचं टपरीवाला जॅक देतोय. खासदाराचं काम असतं की त्या मतदारसंघामध्ये काहीतरी विकास घडवून आणणं. ओमराजेंना पाच वर्षामध्ये एक योजना दाखवावी की त्यांना ती आपल्या धाराशिव मतदारसंघामध्ये आणलेली आहे. हे फक्त हॅलो मी हे बोलतोय वाढदिवसा त्यांच्याकडे पगारी माणूस आहे.
काय असतंय, विरोध हा फक्त विरोधासाठी असतो. आम्ही ओमराजाला शंभर टक्के समर्थन देणार की तुमच्या सामान्यातल्या सामान्य प्रश्नाला तोंड देऊ शकतो तो फक्त ओमराजे. मोदी मोदी पंधरा लाख रुपये आमच्या खात्यात टाकतो म्हणला होता, द्या मला पंधरा लाख, आम्ही लगेच मोदीला मतदान करतो.
गांधी म्हणले होते की यहाँ से आलू डालेंगे वहां से सोना निकले, हमें सोना दो, हमें सोना दो, हमें सोना दो, हमको ये राहुल गांधी आम्हाला सोनं पाहिजे, आम्हाला सोनं पाहिजे.
पाहिजे पंधरा लाख सत्तर हजार कोटीचा घोटाळा, घोटाळा म्हणलं की तिकडं म्हणजे पुन्हा आणखी भ्रष्टाचाराला निवडून द्यायचं का? रस्त्यावर फिरण्यासाठी आम्हाला पेट्रोल स्वस्त पाहिजे का नाही?
नमस्कार, मी संदीप कोकाटे, नमस्ते धाराशिवच्या मतदारांचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण वाशी तालुक्यातील सेलू या गावामध्ये आलेलो आहोत. काही वेळांनीच या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांची गावभेट दौरा देखील होणार आहे. आता गावामध्ये काही नागरिक आहेत, मतदार आहेत, युवक आहेत, त्यांची एकंदरीत प्रतिक्रिया कशी असणार आहे, गावाचा एकंदरीत कौल कोणाला असणार आहे, महाविकास आघाडी का महायुती, तुमची पसंती कोणाला असणार आहे?
आमची पसंती ओमदादालाच असणार आहे, कारण त्यांचं म्हणजे काम करण्याची स्टाईल वेगळ्या पद्धतीची आहे. कारण ते पहिल्यापासून ओमदादा, दुसरा आम्हाला खासदार नको आहे.
मूलभूत गरजा आहेत, मूलभूत गरजा पूर्ण कराव्यात हीच अपेक्षा आहे आमची. त्यामुळे आमचं पहिल्यापासून जिल्हा हा कट्टर शिवसेनेचा शिवसेनेचा राहील.
खासदार म्हणून पसंती कोणाला आहे तुमची?
ओमदादा.
तुम्हाला सांगा, देशामध्ये तुमची पसंती कोणाला, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
मोदी.
मोदी. तुमची पसंती कोणाला आहे देशामध्ये?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी का बरं? म्हणजे दहा वर्ष होते सरकार सत्तेमध्ये.
देशाची अर्थव्यवस्था व्यवस्थित वाढली, व्यवस्थित राहिले सगळं.
राम मंदिर बांधलंय,
राम मंदिराचा मुद्दा,
राम मंदिराचा मुद्दा,
मंदिर बांधले, पुन्हा किसान पेमेंट चालू आहे.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून, म्हणजे अर्चना पाटील का ओमराजे?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील
शंभर टक्के
निवडून येतील असा विश्वास वाटतंय?
शंभर टक्के.
बाबा, कोण आहे खासदार म्हणून पसंती कोणाला आहे?
काय मला कळतं
देशामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी, कोणाचं सरकार वाटतंय?
मोदी. मोदी.
मोदीचं वाटतंय का? खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर पाहिजेत का अर्चनाताई पाटील पाहिजेत?
अर्चना.
एकंदरीतच जर आताची लढत पाहिली तर पारंपरिक पद्धतीनुसारच सध्याची लढत होते, पाटील घराणा वर्सेस निंबाळकर घराणा. काय वाटतं त्याच्यामध्ये जनतेचे मुद्दे काय असतील?
सामान्य जनतेमध्ये वावरणारा नेता म्हणजे ओमराजे आहे.
कोणाला असेल कल, म्हणजे अर्चना पाटील की ओमराजे निंबाळकर? ओमदादा का बरं? म्हणजे पाच वर्ष होते, काय विशेष काम वाटतंय?
फडणवीस आम्हाला आरक्षण लाभू आहे ना ते.
काय खासदार म्हणून कल काय आहे?
ओमदादा.
हा?
ओमदादाला.
ओमदादाला. ओमदादा का बरं? म्हणजे विशेष काय वाटतं, काय काम झाले?
सौजन्याचा माणूस आहे.
संपर्कात राहतात.
हो, संपर्कात, सर्वसाधारण माणसाच्या संपर्कात असते.
पण मला सांगा, संपर्कात राहून अं, तुमचे प्रश्न अं, मार्गी लागले तुमच्या गावचे?
हो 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 अगदी बेस्ट.
कारण दुसरीकडे विरोधक सांगतायत की फक्त ते संपर्कात राहतात, बाकी काही करत नाहीयेत.
नाही नाही, कार्य चांगलं आहे त्यांचं.
तर तेच म्हणतायत, विरोधक म्हणतायत त्यांचं कार्यच नाही काही, फक्त फोन उचलतात.
विरोधक विरोधक काही बोलत असेल ना, विरोधक टीकाच करण्यासाठी असेल ना, विरोधकाचं कामच काय?
मग पा- तुमची पसंती कोणाला आहे?
ओमराज.
ओमराजे. काय काम सार्वजनिक एखादं सांगू शकाल ओमराजेंच्या काळात झालंय
असं तर काम तर सध्या समजा त्यांच्या ह्यात दिलेला ही आहे, पण ओमराजे ही काम मार्ग लागते ना.
तुमच्या परिसरात? तुम्ही
आता स- समजा ही आता ही मा- मागातल्या ह्यात नाही झालेले समजा, पण इथून मोरी होते.
मला सा- पण मला एक सांगा, खासदार म्हणून पसंती कोणाला आहे?
अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चनाताई पाटील?
आतापर्यंत आम्ही पाठीमागच्या पंचवार्षिकला मी शिवसेनेचं काम करत असताना ओमराजे निंबाळकरांना सेलूमधून एक्क्याण्णव टक्के एक्क्याण्णव टक्के मतदान आम्ही घडवून आणलं. पण पाच वर्षामध्ये आम्ही ओमराजेंकडे एक विशिष्ट कामांच्या मागण्या घेऊन गेलो. आम्ही इजिमा अडोतीस जो आमचा शिरोड्याला रस्ता आहे त्याचं दुरुस्ती करण्याची मागणी करायला गेलो, सारोळा सेलू मार्ग लागण्यासाठी गेलो, पण त्या आमच्या कोणत्याही कामाला ओमराजेंना ह्या पाच वर्षांमध्ये मान्यता दिली नाही किंवा एखाद्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये आमचं काम त्यांनी मानलं नाही. आम्ही वारंवार मागण्या करून किंवा खासदार फंडामधून आम्ही एक सभागृह मागण्यासाठी मी स्वतः गेलो होतो, त्यांचं काम केलं म्हणून, पण त्यावेळेस बी आम्हाला त्या कामामध्ये त्यांना मान्यता दिली नाही आणि त्यांच्या विशिष्ट माणसांना आम्हाला दहा टक्क्याची मागणी केली की दहा टक्के पैसे द्या, आम्ही तुम्हाला फंड देऊ. त्यावेळेस तानाजीराव सावंत साहेबांचं पहिलं खचीकरण झालं होतं, नंतर त्यांना मंत्रीपद भेटलं. मंत्रीपद भेटल्यानंतर आम्ही सेलूमध्ये बरीच कामं, एक सत्तर ऐंशी लाखाची कामं आम्ही दीड वर्षामध्ये आणली. ती कामं सध्या आम्ही स्मशानभूमीचं काम केलेलं आहे, दोन तीन रस्ते केलेले आहेत.
काय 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 कामं झालेत गावामध्ये? हम्म. जलजीवन.
आता जलजीवनच्या कामामध्ये सावंत साहेबांच्या लेटर मार्फत आम्ही गुलाबराव पाटलांकडे स्वतः आम्ही तिथं लेटर घेऊन जाऊन जलजीवनचं काम त्यामध्ये घडवून आणलं आम्ही आणि ते काम मंजूर केलं. आता विठ्ठल रुक्माई मंदिरासाठी सभागृह मंजूर आहे, पण आचारसंहितेमुळे आम्हाला ते काम करता येत नाही. आचारसंहिता उठली लगेच आम्ही ते काम मार्गी लावणार आहेत. अशा बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या दीड वर्षामध्ये आणल्या. आणि आता सध्या मित्र पक्षामध्ये असताना अर्चनाताई पाटलांना तिकीट दिलेलं आहे आणि त्यांचं आम्ही काम करू. आणि ओमराजेंना आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी, मी ह्याला जॅक दिला, मी तिला एसटी मध्ये जागा दिली. अहो जॅक द्यायचं काम कार्यकर्ता आहे, त्यांचं टपरीवाला जॅक देत नाही. खासदाराचं काम काय? खासदाराचं काम असतं की त्या मतदारसंघामध्ये काहीतरी विकास घडवून आणणं. जॅक द्यायचं आमच्या अभिजितला फोन केला की अभिजित जॅक देऊन येतोय. म्हणजे एसटी मध्ये एक प्रतिष्ठित माणूस असेल, म्हातारी बाई दिसली की उठतो आणि एसटी मध्ये जागा देतो. ते खासदाराचं काम आहे का? खासदाराचं काम काय? खासदाराचं काम आहे काय? मतदारसंघामध्ये केंद्रातली एखादी योजना आणणे. ओमराजेंना पाच वर्षामध्ये एक योजना दाखवावी की त्यांना ती आपल्या धाराशिव मतदारसंघामध्ये आणलेली आहे. हे फक्त हॅलो मी हे बोलतोय वाढदिवसा, त्यांच्याकडे पगारी माणूस आहे. मी पोरग पगारी ठेवलंय की त्याचं कामच आहे फक्त आज वाढदिवस मतदारसंघात कोणाचा आहे, फोन लावून देणे, हॅपी बर्थडे अभिजित, तो खुश होतोय. मग ते पोरांना वाटतं की अरे ओमराजे आपला वाढदिवस, अरे मग छाती फुगली. ह्या गोष्टी नकोय, आम्हाला विकास पाहिजे. आम्ही तरुण पिढी, आज पुढे आमचं भविष्य काय होणार? आता सध्या काय झालेलं आहे आपल्या भारतामध्ये, हे जे छोटे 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 शंभर दोनशे पक्ष एकत्र आले आणि मोदी साहेबांच्या विरोधात आहेत.
आंतरराष्ट्रीय जर विचार केला, आंतरराष्ट्रीय गोष्टीचा जर विचार केला तर खूप मोठी वचक आपल्या भारत देशाची मोदी साहेबांमुळे आंतरराष्ट्रीय पडत आहे. पण ती बाहेरच्या देशांना नकोय, पाकिस्तानला नकोय, चीनला नकोय, बांगलादेशला नकोय. मग ह्या सगळ्यांचं फंडिंग होत आहे या पक्षांना छोट्या छोट्या, तुम्ही एकत्र या, हे पैसे घ्या आमचे, पण मोदी साहेबाला पाडा. मग ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर हे खासदारकीचा आणि आमदारकीचा विषय वेगळा. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये
एक मिनिट, इलेक्ट्रॉल बॉन्डचा सगळ्यात मोठा घोटाळा हा नरेंद्र मोदींनी केलेला आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड इलेक्ट्रॉल बॉन्ड जेवढ्या पक्षाला निधी मिळाला नाही याच्यापेक्षा सर्वात जास्त निधी ज्यावेळेस एस बी आयनं प्रकरण पुढे मांडलं ते अजूनही तसंच दडपलेलं आहे. त्याच्यामुळं मोदी सरकार जरी भ्रष्टाचार मुक्त भारत म्हणत असलं तरी सर्वात जास्त मोठा भ्रष्टाचार हा मोदी सरकारमध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचा झालेला आहे.
इलेक्ट्रॉन बॉन्ड हा एक वेगळा प्रकार असतो. इलेक्ट्रॉन बॉन्ड हा एखाद्या विशिष्ट पक्षाला आपण जर देतो ना, विशिष्ट पक्षाला आपण समजा मला बरोबर देऊ शकत नाही, मग मला बीजेपीला मदत करायची, मग मी इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक बॉन्ड मार्फत देतो. मग बीजेपीला माझं म्हणणं म्हणून मी दिलंय, बीजेपीने माझ्याकडून जाणून बुजून घेतलंय का नाही, मला द्यायचं होतं. आता उबाठा ज्यावेळेस सावंत साहेब ठाकरे गटामध्ये होते, म्हणजे ज्यावेळेस एकत्र शिवसेना होता, मंत्रीपद कापलं का कापलं तर हे शरद पवार साहेबांच्या सांगण्यानं कापलं की धाराशिवचा विकास होऊन द्यायचा नाही, धाराशिवमध्ये निभार माणूस बनून द्यायचा नाही, म्हणून हे झालं.
तुम्हाला एक सांगा की राजकीय आरोप प्रत्यारोप करून किंवा राजकीय घडामोडींवरच हायलाईट करून जिल्ह्याचा विकास किंवा लोकांचा विकास होईल?
हा बरोबर, हम्म होऊ शकत नाही. हो, आणि राज आज ओमराजे ठाकरे गटात आहेत. जर राणा जगजितसिंह पाटील हे बीजेपी मध्ये नसते, ते स्वतः राष्ट्रवादी आमदार असते, राष्ट्रवादीमध्ये आमदार असते पहिले, आणि ओमराजेंना तानाजीराव सावंत साहेबांच्या गाडीच्या साईडला बसले असते, कैलास पाटलांना गाडी चालली असती, हे तिघं पण मिळून गुवाहाटीला गेले असते. पीक पीक विम्यासाठी राणादानं मदत केलेला आहे, सगळ्या गोष्टी आहेत थोड्या बहुत.
विम्यासाठी राणादादा झटला आहे.
आणि राणादा असा माणूस आहे की प्रत्येक गेलेल्या माणसाला त्याच्या काय ज्या भावना आहेत त्या समजून घ्यायच्या, फक्त ह्याला पुरतं नाही ना. आता एक साधारण आम्ही दोन चार आम्ही फक्त आम्ही आम्ही खरे शिवसैनिक आहोत, आम्ही खरे शिवसैनिक आहोत.
दोन हजार वीसचा विमा भेटला नव्हता, भेटला नव्हता तो राणादादानं भांडून भांडून आणलाय.
शिवसैनिक म्हणून एक्क्याण्णव टक्के मतदान या शिवसेना ओमराजेंना केलं होतं.
पहिले कट्टर शिवसैनिक होतो आम्ही.
मग सेलूमधल्या आमच्या मागण्या का म्हणून त्यांना बंद केलं नाही? पाच वर्षामध्ये आता माझ्यापाशी पोहोचत का दिला नाही फंड,
काय फंड नाही, काय नाही, काय नाही, काहीच फंड एक
पण
का दिला नाही, का दिला
रुपयाही
काही एक
नाही?
नाही ह्या
सभागृह तरी द्यायचं ना, सभागृह सुद्धा दिलं नाही.
सभा साधा एक सभा, अहो पाच लाखाचं, अहो दोन लाख, अहो दहा रुपये, दहा
काहीच निधी नाही.
काही ना काही केलं ना
रुपये पाच वर्षात दहा रुपये
गावाला
सावंत,
सेलूसाठी का नाही?
काहीच निधी नाही.
नसल्यापेक्षा बरा म्हणायचं मग सावंत.
एक्क्याण्णव टक्के मतदान अख्ख्या मतदारसंघामध्ये कोणतंच गाव नसेल की त्या गावामध्ये एक्क्याण्णव टक्के मतदान ओमराजेंना झालंय.
ओमदादाला ओमदादाला तीस टक्के बी मतदान होऊ शकत नाही.
का झालं?
त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला कॉल फॅसिलिटीपेक्षा नाही फॅसिलिटी पाहिजे
आता सध्याच्या कंडिशनला पूर्ण सेलू पूर्ण सेलू एक दहा बारा लोक सोडले तर पूर्ण सेलू अर्चनाताई पाटील यांच्या पाठीमाग आहे.
आहे.
मला सांगा, त्यांचं मत आहे की खासदारांनी काहीच कामं केले नाहीत, विकास निधी दिलेला नाही. याकरता
आता त्यांनी त्यांनी निवडून दिलं तर एक्क्याण्णव टक्के मतदान, ते तिथपर्यंत पोहोचलेच नाहीत, पोहोचलेच नाहीत,
त्यावेळेस एक्क्याण्णव टक्के मतदान ओमदादाला होतं बरं का.
कोण म्हणतं पोचलं नाही, कोण म्हणतं पोचलं?
पोहोचलेच नाहीत. काय असतं, विरोध हा फक्त विरोधासाठी असतो, नीट लक्षात ठेवा. काय ज्या गटामध्ये ती माणसं होती त्याच गटाकडे जाणार. आम्ही ओमराजाला शंभर टक्के समर्थन देणार. म्हणजे ही राजकीय चर्चा झाली, सामाजिक चर्चा, विकासाची चर्चा होणं फार अपेक्षित आहे.
मग सामाजिक विषय, मी म्हणतोय की सामाजिक विषयावर बोलूया आपण, रस्त्यांचे विषय घेऊया, जिल्ह्यामध्ये एकंदरीतच पाण्याचे विषय आहेत, गंभीर प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे.
हम्म हो हो हो,
काय वाटतंय की ओमराजेंनी ह्याला सगळ्याला न्याय दिलाय?
दिलाय, बऱ्यापैकी दिलेला आहे.
म्हणजे काय सांगा, एखादं काम सांगा की सार्वजनिक काम.
डीपी डीपीची कामं असतील, एखाद्या शेतकऱ्याची डीपी जर जळाली तर गावातले चार दोन जण त्याच्यात पैसे घेऊन त्याच्याच मागं पळणार. परंतु ओमराजेला जर कॉल केला तर निश्चितपणे एम एस सी बीला ते स्वतः फोन करून ह्या शेतकऱ्याची ही समस्या सोडवा. आज शेतकरी हा काय आहे की एकदम अडाणी आहे, त्याला एवढं समजत नाही, तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. किमान असं कोणतं नेतृत्व आहे की तुमच्या सामान्यातल्या सामान्य प्रश्नाला तोंड देऊ शकतो, तो फक्त ओमराजे आहे. हम्म.
रोड दिलं, मशानभूमी दिले, गुत्तेदाराला दिलं, गुत्तेदाराला दिले. शेतकऱ्याला काय दिलं हे सांगा फक्त.
सगळ्यात
काय दिलं? ते म्हणते तानाजी ह्या खेकड्यानं, ह्या खेकड्यानं, ह्या खेकड्यानं काय दिलंय?
दोन हजार विमा, दोन दोन हजार विमा.
हा.
अर्ज दिला, ह्या पुलासाठी नुसता अर्ज दिला तर शिवाय नाही होते त्याला.
पण मला थांबा, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट.
एक एक मिनिट ऐका ऐका.
माझं काय मत आहे की आपण स- एकदम संयमाने चर्चा करूया, आक्रमक होऊन काय होणार नाही.
हो हो,
नाही नाही, आक्रमकचा काही संबंध नाही.
तुम्ही नाही नाही सगळ्यांनी
हा
अग्रेसिव्हला काहीच किंमत नाही.
जर अग्रेसिव्ह झालं तर मी काय बोलतोय, तुम्ही काय बोलताय मला समजणार नाही.
गंमत अशी,
जगण्याचा विषय नाही, जगण्याचा विषय काय नाही. शेतकऱ्याची कड लावली.
म्हणजे चार खासदार म्हणजे म्हणजे त्यांच्या बोलण्याचं हे समजतंय त्यांना कोणता बोलायचं, काम तुम्ही करा, काम आम्ही आम्ही काम तुम्ही करा, काम तुम्ही करा, काम तुम्ही करा.
मोदी मोदी पंधरा लाख रुपये आमच्या खात्यात टाकतो म्हणला होता, द्या मला पंधरा लाख, आम्ही लगेच मोदीला मतदान करतो.
कुठे गेले? स्विस बँकेत पैसे परदेशात आहेत.
कुठे
राहुल गांधी म्हणले होते की यहाँ से आलू डालेंगे वहां से सोना निकले, हमें सोना दो, हमें सोना दो, हमें सोना दो, हमको ये राहुल गांधी कोण फिर आम्हाला सोनं पाहिजे, आम्हाला सोनं पाहिजे.
आम्हाला पंधरा लाख पाहिजे. पंधरा लाख मिळाले की पंधरा लाख मिळाले की अर्चना सत्तर हजार कोटीचा घोटाळा, घोटाळा म्हणलं की तिकडं म्हणजे पुन्हा आणखी
सोनं
झाले का
भ्रष्टाचाराला निवडून द्यायचं का?
पण मला एक ह्याच्यावर उत्तर द्या की अं, भाजपनी जर पूर्णपणे विकास करत आहे आणि विकास कामांवरच भाजप किंवा तुमची महायुती लढते, तर मग ही इनकमिंग नेते कशासाठी जे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांचे?
पुन्हा भ्रष्टाचाराला निवडून द्यायचं का? हा एक भ्रष्टाचारी इथं घेतलंय सगळे. आणि
हे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत सगळ्या गोष्टी.
आणि भ्रष्टाचार घेतला असेल तर भ्रष्टाचारीच माणसं त्यांना मतदान करणार, शंभर टक्के सांगतो.
हा, कोण भ्रष्टाचार, कोण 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 आता आता सध्या काय आता सध्या गटामध्ये कल्याणची कल्याणची जागेवर जो माणूस उभा केलाय तो आता आयात केलाय, चंद्रहार पाटील सांगलीला आता आयात केलाय, पुण्यामधला सहा लोक सात जागा जिल्ह्यात ना, सात जागामध्ये फक्त आपला एक ओमराजे स्वतःच आहे, बाकी सहा आयातच केलेत ना, मग ते नाहीत का? ते नाहीत का?
पासष्ट वर्षामध्ये जेवढे रस्ते झाले ना तेवढे फक्त दहा वर्षामध्ये रस्ते झालेत.
ते नाहीत का? फक्त ओमराजे निंबाळकर स्वतः शिवसैनिक, बाकी हे निष्ठावंताची फौज, निष्ठावंताची फौज, निष्ठावंत फक्त ओमराजे निंबाळकर एकच आहे, बाकीचे सहा आयात केले.
दहा वर्षामध्ये एवढे रस्ते झाले.
ते आयात केले का मग? जुन्या लोकांना द्या ना, जुन्या लोकांना द्या ना.
दळणवळण पाहिजे.
रस्ते साठवून पोट भरत नसतं, नीट लक्ष ठेवा. हा, रस्त्या रस्त्यावर फिरून पोट भरत, अहो त्या रस्त्यावर फिरण्यासाठी आम्हाला पेट्रोल तर स्वस्त पाहिजे का नाही? आम्ही आम्ही रस्त्यावर
सध्याच्या कंडिशनला जे गोरगरीब आहेत, जे गोरगरीब आहेत, जे खरेच गोरगरीब आहेत, त्या गोरगरिबांना जे बारा हजार रुपयाचा लाभ होतो त्या बारा हजार रुपयामधून त्यांचं तेल मीठ भागतंय, फुकट राशन भेटतं, त्यांचं पोट भरतंय.
गरीब आहे ते श्रीमंत झाले आणि श्रीमंत आहे ते श्रीमंत होत चालले. त्याच्यामुळे
ऐका की, शेतकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे आणि विरोधकही असं म्हणतायत की जर योग्य शेतीमालाला भाव मिळाला तर तुमच्या योजनांची गरज नाही. दोन हजाराची
हा ते हा तो विषय वेगळा. आता शेतकऱ्यांच्या सगळ्या आता असं नाही ना, आता तुरीला दहा हजार भाव आहे, तुम्ही ते का सांगत नाही की तुरीला दहा हजार भाव आहे, तुरीला दहा हजार? एखाद्या विशिष्ट मालाचा भाव पडले पण एखाद्या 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 गोष्टीचा एखाद्या गोष्टीचा भाव पडला त्या गोष्टी राजकारण करायचं का?
लगेच आयात करतात. तुरीला भाव दहा गेला मोसंबी तुमची देशामध्ये तुरीचे भाव वाढले जातात. सोयाबीनचे तेल आयात केलं फार मोठ्या प्रमाणामध्ये, तेल आयात
ऊसाला आज तीन ऊसाला आज तीन हजार भाव आहे.
आता माझ्याकडं माझ्याकडं तीनशे क्विंटल सोयाबीन आहे गुणिले दोन हजार कधी सहा सहा लाख रुपये माझं साहेब, आम्हाला आम्हाला नाही, विकास पाहिजे फक्त.
ते दिसत नाही का? ते दिसत नाही का? म्हणजे शेतकरी शेतकरी फक्त सोयाबीन मुळेच मरतो का? शेतकरी फक्त सोयाबीन मुळेच मरतो का? आम्हाला आम्हाला खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आम्हाला हे बाकी
अंधारात भाकरी खाऊन अंधारात लाईट गेल्यावर लाईट लाईट हा
लाईट जातच नाही, लाईट जातच नाही, लाईट लाईट नाही.
संध्याकाळी लाईट गेली की अंधारात भाकरी खावा.
मग संध्याकाळी लाईट जाते तर पाच वर्ष ओमराजे निंबाळकर होते लोकप्रतिनिधी, बरोबर आहे.
हा
आपण त्यांनाही दोषी धरू शकतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जर लाईट पोहोचत नसेल तर मग खासदार तेवढे जबाबदार आहेत.
हा हा मग आता खाल्लं सोडली लाईट तर आहे, नाही सोडलं काय खा.
नरेंद्र मोदीने केलं सगळे लाईट पूर्ण चोवीस तास राहणार आहे पाच वर्षांना.
पाच वर्षांना
हा, पाच वर्षांना पूर्ण लाईट जेवढे लाईटसाठी कामं केले जेवढे लाईटसाठी कामं केले तर आजपर्यंत पासष्ट वर्षामध्ये कामं झालेले नाहीत.
लावून मेले तरी चालतील.
लाईट पूर्वीच्या काळामध्ये उसाला बाराशे रुपये भाव होता, आता आता उसाला तीन हजार भाव आहे.
आता आपण आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकसभेचं आखाडा जेवढा पेटलेला आहे तेवढंच राजकीय वातावरण सेलू गावचं देखील तापलेलं पाहायला मिळतं. एकंदरीतच गावची आपण प्रतिक्रिया पाहिलेल्या आहेत.